पूर्वी आबासाहेबांना जसं कुणाची चिठ्ठी घेऊन जावं लागत नव्हतं भेटायला, तसं आज देखील बाबासाहेब देशमुखांना सुद्धा कुणाची चिठ्ठी घेऊन जावं लागत नाही.
आम्ही शेकापची जातीवंत माणसं, आबासाहेबाचे कार्यकर्ते.
बरं, हां.
त्यामुळं आबासाहेबाच्या कुटुंबात जर संधी मिळाली तर आम्हाला तुपात साखर पडली.
मला आता काय सुद्धा कमी नाही, मला सातशे आठशे पगार मिळतो, ही भाषेमुळे शिंदे गटामुळे मिळतो. या काय करायचं?
मग कसं करायचं आता तालुक्यात?
आई शहाजी बापाला निवडून द्यायचा, विषय संपला.
बापूला शंभर पैकी किती मार्क आहेत इथं आता?
बोला मार्क मी दोन गुण द्याय.
दोन गुण द्यायचे शंभर पैकी दोन?
हा, नापासच.
नापासच. शंभर पैकी किती मार्क?
शंभर पैकी शंभर. कुणी किती तयार करत बापू शंभर टक्के निवडून येणार आहे.
इकडे काय चलती का नाम गाडी आहे, जिकडं मिळतंय तिकडे गाडी चले जेव्हा माणसं जाते, ती स्थिरता नाही.
हा,
सतरा पार्ट्यांना अठरा झेंड.
अनिकेत भैयांनी ज्यावेळेस निवडणूक लढवली, त्यांचंसुद्धा त्यांनी निवडणूक अचानक आले ते कॉलेजवरून, त्यांनी निवडणूक लढवली, पण निवडणूक लढवल्यानंतर त्यांनी दोन तीन वर्ष दोन चार वर्ष मतदारसंघाकडे मागं वळून बघितलेलं नाही. त्यांनी निवड त्यानंतर ती जी पोकळी भरून काढली ती खऱ्या अर्थानं बाबासाहेब देशमुख यांनी पोकळी भरून काढली.
दीपक आबांनी जर अजून एकदा सांगितलं की यावेळेस शहाजी बापूला पाठिंबा द्यायचा तर कार्यकर्ता म्हणून काय करणार?
कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करणार नाही.
आणि दीपक आबांना पाठिंबा नाही दिला तर आता?
नाही दिला तरी काय अडचण नाही, तशी कामच केली ती बापून.
आबासाहेब एक पराजयाचं दुःख घेऊन निघून गेली, तिची भरपाई काढल्याशिवाय आम्हाला सुटका नाही. कुठे जे पूर्वपुण्य आहे म्हणून ती कुटुंब आमच्या तालुक्याला लाभलं.
अनिकेत पण शांत बसत नाही, अनिकेतला पुसला उठून बसवणार आहे इथं गडी.
हा बर, मग कसं
हा पैसे दिल्यावर अनिकेत उठून बसणार आहे, अनिकेत उभा राहणार आहे, चौरंगी लढत लागेल सांगोला तालुक्यात.
आता दीपक उभा राहिला तर अनिकेत पण उभा राहणार आहे, चौरंगी लागेल.
तिकडला शेतकरी संघटनेत उपऱ्या आला सदाभाऊ खोत, इकडले पैसे आणि मताच गोळा केली परडी खोल परडी घेऊन, आणि आमच्या मताच्या जोरावर त्यानं इनिवा घेतली. पूर्वीचं काय नीतिमत्ता वगैरे काय राहिलेली नाही, राजकारण हे पैशावर चाललेलं आहे आणि जितके खोके मिळते तिकडं माणसं झुकते आणि नवा मिळाला का जुन्याला कोलते.
टक्केवारी मग काय शेतकऱ्याकडून घेतोय काय बाप्पू? ज्याला मिळतं त्यातलं तेच देते ना, दुसरं गोरगरीब देते काय?
प्रशासकीय यंत्रणेने त्यांची कामं होत नाहीत तर ते त्वरित बाबासाहेब देशमुख यांची भेट घेतात, तर त्यांच्या एका फोनवरती सगळे अधिकारी सुद्धा त्यांना प्रतिसाद देतात.
काय राहिले वाटतं या गावात? हा हाई हाई ब्लॉक पण ब्लॉक इथं माग मागल्या पंचवार्षिकला जमिनीत बसत होते, आता ब्लॉकवर बसते ती. तुम्हाला अजून काय पाहिजे ना? का तुमच्या घरात बाजार आणून भरू द्या बापून.
सत्तेत असणाऱ्या आमदारांना निधी बऱ्यापैकी दिला, पण त्या निधीचा वापर सर्वसामान्यांसाठी झाला का हे खऱ्या अर्थानं तालुक्यातील जनतेत कुजबूज आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी पुन्हा एकदा सांगोलचा आमदार कोण होणार हे बघण्यासाठी सांगोलपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेलं सांगोलमधलं मोठं गाव अकोले, या अकोल्याच्या आठवडे बाजारमध्ये आलो आहे. खरं तर सांगोलची राजकीय परिस्थिती बघता जवळपास सांगोलची फाईट हे जवळपास फिक्स झाले असं लोकांकडून सांगण्यात येते. विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विरोधात त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख हे त्या ठिकाणी उभे असणार असं लोकांकडून सांगण्यात येते. नेमकं शहाजी बापूंच्या पाच वर्षा काळामध्ये या सांगोलमध्ये कोणते प्रश्न सुटले, कोणते प्रश्न मार्गी लागले, त्या ठिकाणी लोकांमध्ये शहाजी बापूंविषयी काय भावना आहे हे जाणून घेण्याचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्याचसोबत शहाजी बापूंनी सांगण्यात येते की या मतदारसंघामध्ये मी मोठ्या प्रमाणावर निधी आणलाय, मोठी कामं केली, पण ती ॲक्च्युअली कामं इथं झालेत का, ग्राउंड लेवलला लोकांच्या मनामध्ये काय आहे हे अतिशय महत्त्वाचं जाणून घेण्याचा त्या ठिकाणी.
आलोय. खरं तर शहाजी बापू या पाच वर्षामध्ये पास झालेत का नापास झालेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत खरं तर सांगोलमध्ये एक नवीन त्या ठिकाणी या एक दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात गुंडागिरी असेल किंवा वाळू चोरी असेल अशा वेगवेगळ्या चर्चा सांगोलमध्ये चालताना त्या ठिकाणी दिसतात. नेमकं त्याबद्दल लोकांचं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या महाराष्ट्र माझा जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भागातले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या नेत्याविषयी लोक काय बोलतात हे तुम्हाला बघायला मिळेल. खरं तर आता सांगोलमधील लोक शहाजी बापूंविषयी काय बोलतात, बाबासाहेबांविषयी काय बोलतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. त्यासोबत शहाजी बापूंना पाच वर्षात शंभर पैकी लोक किती गुण देते ती हे बघूया. चला तर मग काय असते गावाची चर्चा?
नमस्कार.
आता निवडणूक आली दोन महिन्यावर,
आता सध्या चालू आहे
काय
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख कशासाठी बाबासाहेब देशमुख?
चालू आहे चर्चा गावात आहे ते सांगतोय आम्ही.
बरं झालं, पण काय कारण काय? बापू म्हणतात लय काम आणले, मी निधी आणलाय म्हणते, रस्ते केले लोकांचं.
नाही अजून पोचलं नाही आमच्या पत्र काय.
आता निवडणूक पाच वर्ष संपत आली, अजून पोचलं नाही का?
नाही नाही अजून तर पोचलं नाही.
हां घेतला बाजार?
नमस्कार, बोला. घेतलंय हो.
टमाटे कशी लय महाग झाली मग?
नाही, स्वस्त आहे आमच्या गावात, सगळं स्वस्त आहे.
स्वस्त आहे.
विधानसभा या दोन्ही आमदार नको आहेत आपणाला, हा, मनोज जरांगे पाटलाला आम्ही निवडून देणार आहे.
दोन्ही नको आहेत.
भाषण भाषण टीव्हीवर टीव्हीवर कळतंय सगळं.
ऐकलं मग?
होय ऐकलं.
काय सांगितलं जरांगे पाटलाने?
काय सांगितलं?
हा
आरक्षणाबद्दल काय बोललो ना?
हा हा
मग अजून काय सांगायचं?
बर, मग ते असू द्या, हा हा तालुक्यात कसं चालू राजकारण?
त्याचं कोण ऐकतंय का? ऐकत नाही. पुढं ऐकते का? ऐकत नाही. काय राजकारण सगळं हाय, आता हाय चालू ती परिस्थिती ती.
तालुक्यात आता तुमचा आमदार तर म्हणतात लय निधी आणलाय म्हणतात गावाकडे इकडं.
शहाजी बापू चालायचं का त्याला नीट?
हा
त्याला चालायला तरी येतं का नीट?
बर हा पण लय पैसा केली म्हण.
रस्त्यानं. निधी आणला. हा तर तर
नदीला पाणी आणलंय मग कुठनं?
तर माझ्या घरचं आणलं त्याचं पाणी.
कुणी आणलं मग पाणी नदीला?
पाणी आणलं शासनानं. काय संबंध आहे?
बर, हा हा
ह्याचा काय संबंध आहे? नियोजन योग्य माणूस चांगला असेल त्याला मतदान करतं माणूस आपोआप.
बर बर. हा
ह्यासनी खात नाही कोणाचं.
हा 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 ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
बापू शिंदे.
काय करता शिंदे साहेब काम?
काय नाही, शेतकरी. शेतकरी.
किती शेती?
शेती आहे तीन एकर.
तीन एकर आहे. काय परिस्थिती इकडे पाण्याची?
पाणी परिस्थिती भरपूर, पाऊस भरपूर पडलेला आहे.
बर, आता काय आहे, विधानसभा जवळ आले दोन महिन्यावरती निवडणूक आहे.
काय बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख कशासाठी बाबासाहेब देशमुख?
हम्म. काय काय जनतेचे काय प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतील पुढे. आमदार गणपतरावचे नातू आहेत.
आता बापून लय सोडलं मग तालुक्यातले प्रश्न.
बापू सोडवलं, बापूलाच माहित आता सोडवलं किती, त्यांनाच माहित आता.
काय मुरुम मागे त्या डांबरी दिलाय म्हणत रस्त्याला लोकांना.
आपल्याला काय माहित नाही. ते त्यालाच माहित, त्यांना आपल्याला काय माहित नाही. ते आपल्या इकडे इकडे तर काय नाही, तिकडे जे टक्केवारीकडे आहे तिकडे त्यांना ते आहे ते.
हा बर, अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबर निधी म्हणून सांगोला.
हाय हाय, आता जनताला कळते की आता ह्या पंचवार्षिकला कळेल लोकांना किती निधी आहे, काय निधी आहे.
हम्म, हम्म. बर हा किती पैकी शंभर पैकी किती मार्क बापूला?
हा बापूला काय zero, double zero.
Double zero.
Double zero.
बर, लय नुकसान झालंय.
नुकसान झालं नाही आता, काय नुकसान होईल?
बाबासाहेबांतर काय काय कशासाठी बाबा
काय केलं नाही आता, बदल पाहिजे ना पाच वर्षात.
बर हा पाच वर्षात बदल पाहिजे.
हा. बदल पाहिजे.
मग आता अनिकेत भैया शांत बसतील का?
अनिकेत पण शांत बसत नाही, अनिकेतला पुसला उठून बसवणार आहे इथं गडी.
हा बर, मग कसं होईल?
हा पैसे दिल्यावर अनिकेत उठून बसणार आहे, अनिकेत उभा राहणार आहे.
हा
च- चौरंगी लढत लागेल सांगोला तालुक्यात.
त्यात मग बापू साधेल की इकडं
साधणार की मग आता तीच, मग त्यांच्या घरात नाही लागलं तर साधल मग.
हा हा त्यांचं मिटवलं पाहिजे.
अनिकेत गप बसला तर साधणार नाही. हा.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संतोष खटकाळे.
बर, खटकाळे साहेब, खरं तर निवडणूक अगदी जवळ आली, दोन महिन्यावरती निवडणूक आहे, काय चर्चा चालू आहे इथं?
चर्चा चर्चा काय असू दे, बापू बसणार मी बसणार आहे. चर्चा काय उठणार आहे?
बरं, हा काय आता कामं केली नाही ते म्हणते ते निधी फक्त कागदावरच आहे.
चर्चेला काय कोण म्हणते कागद कामं केली नाही, निधी आलेला क- क- कोणी खाल्ला काय? शेतकऱ्याने खाल्ला काय निधी आलेला?
हा काय झालं थांबा, गावातलं काय महत्वाचं दोन प्रश्न सुटलं सांगा
निधी आले नि काय काय राहिले गावात ते सांगाय मला.
मला. सांगाय तुम्ही काय दोन प्रश्न सुटलं?
राहिले काय ते सांगाय गावात.
हा
कुठला रस्ता तुम्हाला एखादा दि- दिसतोय कशाला?
हा
काय दिसतं तुम्हाला? काय राहिले वाटतं या गावात?
बर, महत्वाचं हा
हा हाई हाई ब्लॉक पण ब्लॉक इथं माग मागल्या पंचवार्षिकला जमिनीत बसत होते, आता ब्लॉकवर बसते ती.
बर हा हा
तुम्हाला अजून काय पाहिजे ना? का तुमच्या घरात बाजार आणून भरू द्या बापून.
ते काय ते टक्केवारीचा पण आरोप आहे त्यांच्यावर लय.
हा टक्केवारी मग काय शेतकऱ्याकडून घेतोय काय बापू?
हा
ज्याला मिळतं त्यातलं तेच देते ना, दुसरं गोरगरीब देते काय?
हा हा बर हा
हा कोण काय पण म्हणणार आहे, चालणार आहे, बापूशिवाय पर्याय नाही आता तालुक्यात.
पण लोक हा
गणपतरावनं पन्नास वर्ष आमदार होता, त्याला नुसता एक साधा रोड करता येत नव्हता.
हम्म हम्म हम्म
पाणी तर पाणी फाईल नुसता घेऊन पळायचा आटपाडीला.
हा
बापाला ऐन उन्हाळ्यात पाणी नदीला आलतं.
हम्म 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 बर, आणि त्यांच्या काळात पाणी आलं नव्हतं.
हे कुठनं आलं? हा हाय पावसाळ्यात सुद्धा येत नव्हतं, वाटंबरपर्यंत यायचं बंद होयाचं.
हा बर हा हा
हा आणि बापूला नाव ठेवत याचं.
आता काय ती गुंडागिरी पण लय वाढली म्हणून वाळू ट्रका चालल्या त्या म्हण.
हा कुठं वाढली वाळू टरका म्हणजे?
हा
नाही ना, वाळू शेतकऱ्याला का त्याचा का फायदा ना तोटा आहे का?
हा पण नदी जाते लोक शेतकरी नदी आहे की.
हा का काय जाते नदी?
हा
नदी काय कुठं जाते टरका? गणपतरावच्या वेळेस जात नव्हत्या काय? का बंद होती काय?
हा हा
माणसानं घर कशी बांधायची?
बरं हा
कोण काय पटवून ठेवणार आहे, चालणार आहे, ज्याला वाटेल ती बोलणार आहे.
हा बापूला शंभर पैकी किती मार्क?
शंभर पैकी शंभर.
हा
कुणी किती तयार करत बापू शंभर टक्के निवडून येणार आहे.
बर, आणि दीपक आपण पाठिंबा नाही दिलं तर आता?
हा नाही दिला तरी काय अडचण नाही, तशी कामच केली ती बापून. बरं अहो गेल्या वर्षीच वेगळं होतं तेव्हा बापू पहिल्यांदा रिंगणात होता.
अहो गेल्या वेळेस तुम्ही सातशे मतांनी निवडून आलता. पहिल्यांदा कसं म्हणायचं आधीपासून?
अहो आधी होता पण आमदार नव्हता ना, आता आमदार आहे, कामं केली ती माणसांची.
हा हा
तुम्ही असं आहे म्हणताय.
बरं हा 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 हा
हा आता दीपक उभा राहिला तर अनिकेत पण उभा राहणार आहे, चौरंगी लागेल.
हा बर, म्हणजे मग चौरंगीच लागले शिस्त आहे मग.
हा चौर चौरंगी लागेल. हा शिजणार.
ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार. हां, ना बाग बागवत नका.
काय नाव तुमचं? मी धरतो की इकडे बघा. हा हे आमचं Maharashtra Maza News चॅनल आहे.
कुठलं टी व्ही? हां
आता लोकसभा संपली, विधानसभेची निवडणूक जवळ आली, काय चर्चा असते इकडं?
हां हां इकडे काय चलती का नाम गाडी आहे, जिकडं मिळतंय तिकडं गाडी चले जेव्हा माणसं जाते, ती स्थिरता नाही.
हा
सतरा पार्ट्यानं अठरा झेंड.
कोणी जाणकार माणूस आहे, काय अनुभव आहे पहिला राजकारणात घेतला?
हां, राजकारण काय अस्थिर आहे. पूर्वीपास पूर्वीचं काय नीतिमत्ता वगैरे काय राहिलेली नाही.
हा
राजकारण हे पैशावर चाललेलं आहे आणि जितके खोके मिळते तिकडं माणसं झुकते आणि नवा मिळाला का जुन्याला कोलते ते.
हा हम्म मग ह्यांचं लोकांचं काय तर म्हणू द्या.
हां,
आता आमदार कोणाला करायचा चोवीसला?
आमदार कोणाला करायचं म्हणजे आता काय सांगता येतं आहे, आमदार आपण ठरवून एकट्यानं होत नाही.
हा नाही पण आपलं एक मत पण लय महत्त्व असतंय.
एक लोक महत्त्वाचं असतंय, पण पुरोगामीतनं कोण उभा राहिलं तर मग पुरोगामीतनं उभा राहिलं तर आमदारचा नातू जरी उभा राहिला तरी ती परंपरेनं घराणशाही म्हणणार.
हां. हम्म, हम्म.
हां, आणि इकडे उभा राहिलं तरी एकदा उद्धवकडं आहे आणि एकदा ह्याच्याकडे शिंद्याकडे आहे म्हणणार.
हम्म.
तिसरा कोण उभा राहिला तरी तिकडला शेतकरी संघटनेतनं उपऱ्या आला सदाभाऊ खोत, इकडले पैसे आणि मताच गोळा केली परडी खोल परडी घेऊन आणि आमच्या मताच्या जोरावर त्यानं इ- इनिवा घेतली आणि आमदारला हे केलं.
हम्म. हम्म,
हा,
आमदार कोणाला करायचं दोन हजार चोवीसला? शेवटचा प्रश्न.
आमदार म्हणजे जो पुरोगामीतनं पुरोगामीतून जो माणूस होईल त्याला करायचं.
हा. म्हणजे बा- नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
रवीन शिंदे.
शिंदे साहेब काय करता काम?
शेती करतो.
शिंदे गावात माणसं लई आहे काय?
हा, शिंदे.
दोघं तिघं शिंदेची गाठ पडली.
शिंदे जास्त.
बर, काय चर्चा आहे विधानसभेला येणार आहे?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
हा, बाबासाहेब देशमुख.
कशाची बाबासाहेब देशमुख? काय काम आहे बाबासाहेब देशमुखांचं?
काम कसं नसते हो.
काय सांगा, काय आहे का बाबासाहेबांना काय दोन कारण सांगायची त्यामुळे बाबासाहेबांना निवडून द्यायचं?
सर्वसामान्य नेतृत्व म्हणजे तळागाळापर्यंत जाणार मा- माणूस आहे तो, त्याच्यामुळं म्हणून गुंडगिरी नाही, बाकीचं काय नाही.
हम्म, हम्म. बापूंचं नेतृत्व पटलं नाही शहाजी बापूंचं?
कोणाला? आपण पहिल्यापासूनच बापूला नाही.
पहिल्यापासूनच नाही.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्ष.
शेतकरी कामगार पक्ष.
काळामध्ये दुधाला दर होता पण नदीला पाणी नव्हतं.
हा, थांबा, हा हा. हा, बरं, हा, आता
आता पाच वर्ष दहा वर्ष झालं पाणी आहे.
हा.
मग ही भाजपचं आणि शिवसेनेचं काम आहे, एकनाथ शिंदेचं.
हा हा बरं.
हा, मग त्याच्यामुळे दुधाला दर जर कमी आला असं तुम्हाला बारा महिने पाणी दिलंय, त्यामुळे वाढत कशाला तुम्ही?
हम्म, हम्म. बरं बरं, हा
हा, हीच माझी अपेक्षा. मला आता काय सुद्धा कमी नाही, मला सातशे आठशे पगार मिळतो, ही भाजपमुळे सा- शिंदे हे- हे गटामुळे मिळतो या.
मग कसं करायचं आता तालुक्यात?
काय करायचं? आई शहाजी बापाला निवडून द्यायचा, विषय संपला.
शहाजी बापूंला?
हा, का अजून पन्नास वर्ष बारामतीला पाणी नाही द्यायचं.
हा बर, त्यामुळे बापू म्हणते तसं आहे
हा हा, बापू म्हणते ऐकल तसं ऐकायचं.
किती मतांनी येतील बापू मग?
एक तीस चाळीस हजार मतांनी येतील.
गेल्या बारी सातशे आलं, तीस चाळीस हजार मतं कुठं आणता आता?
मग पा जनतेला पाणी पाहिजे का आमदार पाहिजे?
हा, हा.
आवडता आमदार पाहिजे काय?
हा.
पाणी नको का? मग टँकरच्या माग तुमच्या बायका लाईनीत उभा राहते, ते तुम्हाला आवडतंय का?
हा. हा,
हा, कशा झाली पुढाऱ्यांची घर भरते ते, आमच्यासारखे नाही की भरत.
बरोबर आहे. हा.
हा.
नमस्कार हो.
नमस्ते.
काय नाव?
महादेव शिंदे.
शिंदे साहेब, काय करता काम?
शेती करतो, एल I C करतो.
शेती. एल I C मध्ये होता काय?
हा, एल I C.
बरं, एल I C म्हणजे लोकांना बोलायला लय सवय असते, कारण लय जणांना बोलायला लागते.
बरोबर. लय जण.
काय चर्चा चालू होती विधानसभेची? खरं खरं सांगायचं. हां हां, चालू आहे. हां, काय चालू आहे चर्चा?
चर्चा काय आता सध्या हाय बापू सध्या बऱ्यापैकी वातावरण बापूच आहे सध्या बऱ्यापैकी.
बापूच वातावरण आहे.
हम्म.
बरं, थोडं मोठ्यानं बोला. हां, कशासाठी बापूच वातावरण आहे अजून?
बापूच वातावरण आहे सध्या बऱ्यापैकी. सध्या बापूच मी पाणी पाणी नदीला सोडले, टेंभूच पाणी येतं इकडं नदी.
हम्म. हम्म. हम्म.
कामं बऱ्यापैकी आता ही गावात एवढं ठोकळ्याचं हे काम झालं बऱ्यापैकी.
बरं बरं.
गावात विकास कामं बऱ्यापैकी झाले चांगले.
बरं, हां.
आतापर्यंत एवढा निधी पाच पन्नास वर्षात आला नाही तेवढा ह्या पाच वर्षात निधी आला.
पहिली काय खरं तर अ, गावातल्या या ठिकाणी वेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया येते, त्या जो तो नेता जो तो कार्यकर्ता त्या ठिकाणी आपल्या आपल्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न करतोय. आजोबा इथं, आजोबाचं नेमकं म्हणणं काय आहे बघूया. राम राम हो.
राम राम.
काय लय निवांत बसलो?
बसलोय आपलं.
बर, बाजार बघत.
बाजार बघत.
हां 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 राहायला कुठं?
राहायला रानात दोन अडीच किलोमीटरवर होय.
लांब आहे मग. बर, आता निवडणूक झाली जवळ, जुना जाणता माणूस आहे, अनुभव गणपती आबाजी काळ बघितलाय, बाबासाहेबांनी बघितलाय, हे आता शहाजी बापूचा बघताय, कसं चालू आहे इकडं?
होय. होय. हां. इथं आता निवडणूक जवळ आली आहे, नेमकं चित्र काय निर्माण होईल त्याचा अंदाज आता लगेच चांगलं
हां हम्म, हम्म. आता असं तर वाटतंय की शहाजी बापूंच्या विरोधात बाबासाहेब देशमुख उभा राहतील.
राहतील.
हां, कोणाचं पारडं जड होईल?
बरं. हां, आम्ही शेकापची जातीवंत माणसं, आबासाहेबाचे कार्यकर्ते, त्यामुळं आबासाहेबाच्या कुटुंबात जर संधी मिळाली तर आम्हाला तुपात साखर पडली.
कोणाचं पारडं जड होईल? बरं. हां. हम्म, हम्म. बरं. हां.
वेगळा कोणी पुढं सरकायला लागला तर ते आमच्या सद्विवेक बुद्धीला पटणार नाही.
हां. बरोबर. हां.
हां.
आता शहाजी बापूंनी पण सांगते लय कामं केली, लय विकास आणला इथं, पैसे आणलेत म्हणलं इथं.
आता बघा, त्याचा परिणाम म्हणून आउटपुट म्हणून समाजात काहीच नाही, तरी ते आमचे नात्याने जवळचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
मी त्यांच्यावर काय टीका करणार नाही, माझा काय अधिकार बी नाही.
बरोबर. नाही करायचं ना आपलं. हां. देशमुख कुटुंबासोबत नातं कसं चालू आहे तुमचं, म्हणजे बोलणं त्यांचं?
अहो, देशमुख कुटुंब हे आमच्या तालुक्याचं भाग्य आहे.
हम्म, हम्म.
आम्ही आयुष्यभर त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आहे, त्यांच्या विचाराशी आम्ही सहमत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कुठे जे पूर्वपुण्य आहे म्हणून ती कुटुंब आमच्या तालुक्याला लाभलं, त्यामुळं त्यांच्याबद्दल आमचं धुडागड तर नाही नाही पण अगदी निष्ठा म्हणजे निष्ठा.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
दुसरं
आता देशमुख कुटुंबातले बाबासाहेब देशमुख आमदार झाले, त्यांना पेलविलं का सगळी?
हां हां,
त्यांना पेलविलं का सगळं आमदारकी?
अहो प्रत्येकाला तुम्हाला नवीन आहे तो अडचण निर्माण होतात, आणि जात्यावर बसल्यावर गीत सुचतंच माणसाला.
हम्म, हम्म. बरोबर. हां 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 हां
हां, काय अवघड आहे का? हां, आता वाटणं साहजिक, आम्हालाही वाटतंय अजून तरुण नाही तर अनुभव नाही तर, पण जात्यावर बसल्यावर गीत सुचतं माणसाला.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आम्हाला ते अपुरी पडतील आमच्या सेवेला असं अजिबात वाटत नाही.
हां. बर.
हां,
त्यामुळं शेतकरी कामगार पक्षाचा आमदार इथं होणार आता.
होणार म्हणजे झाल्याशिवाय आम्हाला मरणाला अधिकारच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
उगाच चेष्टा आहे काय?
बरोबर.
हां हां, आणायचं.
हां, म्हणजे परत पहिला दिवस परत आणायचं
हां, पहिली दिवस चांगलीच होती, तुम्ही म्हणताय आम्ही म्हणतोय, ते दिवस आणल्याशिवाय आम्हाला जग सोडायचा अधिकार नाही.
हां. हम्म, हम्म. बरोबर. हां.
हां, आबासाहेब एक पराजयाचं दुःख घेऊन सुद्धा निघून गेली, तिची भरपाई काढल्याशिवाय आम्हाला सुटका नाही.
हम्म, हम्म. नाही.
हां हां.
बरोबर आहे. अतिशय अ, महत्त्वाची आणि दिलखुलास प्रतिक्रिया आहे की आबासाहेबांचा उपकार एक थोडक्यात म्हणा लागेल आणि त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून त्यांच्याच घरातला आमदार येणार दोन हजार चोवीसला निवडून द्यायचा असं आबांचं म्हणणं आहे. बघूया त्या बाजूला लोक काय म्हणतील, ते काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे ते बी विचारूया. तर अ, या बाजूला काही लोक बसली ती नेमकं खरं तर येणारी विधानसभा ही सांगोलची अतिशय महत्त्वाची विधानसभा असणार आहे, कारण यामध्ये अ, शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जाणारा हा सांगोला तालुका मध्यंतरच्या दोन हजार एकोणीसमध्ये त्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा जरी फडकला असला तरी येणारी आता दोन हजार चोवीसला नेमकं काय होतं हे सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. नमस्कार. करताय काम?
माझं सलूनचं दुकान आहे.
सलूनचं दुकान आहे.
हं.
खरं तर अ, सगळ्यात जास्त गावात चर्चा कुठल्या दुकानात होत असते ती म्हणजे सलूनच्या दुकानात होत असते.
हं, बरोबर.
सगळ्याच गोष्टी होती, शेतीची, राजकारणाची, काय चर्चा असते इथं?
काय ना, राजकीय चर्चा ते होते, शेती चर्चा होती.
हां. बरं, आता राजकीयमध्ये काय कोणाला आमदार करायचं म्हणते ते?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुखांना कश
हं.
तर सध्याला तर त्यांचं काम दोघांचं म्हणजे से सारखंच वाटतंय.
हम्म, हम्म,
त्यांना बी कधी गणपती आबाला भेटण्यासाठी कोणाची वेळ किंवा कधी कोणाला हे करायची कारण नव्हती.
हम्म, हम्म.
तसंच बाबासाहेब देशमुखला सुद्धा भेटायला कोणाला म्हणजे वेळ किंवा कोणाची परवानगी घ्यायची काही कारण नाही, समक्ष जाऊन भेटू शकतो आपण.
हां. काय एक तरुण म्हणून काय कसं बघता या विधान- विधानसभेकडे, कोण आमदार पाहिजे आपल्याला इथं?
दीपक आबा साळुंके पाटील.
दीपक आबा साळुंके पाटील.
हा, राष्ट्रवादी.
बरं, कशासाठी दीपक आबा साळुंके पाटील?
काम आहे त्यांचं, काम केले त्यांनी आजपर्यंत जनते कामं केली ती.
हम्म, हम्म.
आमदार नसताना सुद्धा आबांनी सगळ्यांची कामं केली.
बर, महत्वाचं म्हणजे आबा विधानसभेत येणाऱ्या निवडणुकीत उभा राहणार आहेत का, राहणार तर कोणत्या पक्षातून?
हां. विधान परिषदेला उभे राहणार आहेत, पण अपक्ष राहणार आहेत. आज काल ठर
दीपक आबांनी जर अजून एकदा सांगितलं की यावेळेस शहाजी बापूंना पाठिंबा द्यायचा तर कार्यकर्ता म्हणून काय करणार?
कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करणार नाही.
मग कोणाचं काम करणार तुम्ही?
आम्ही ती वेळ आल्यावर ठरवेन.
हां, वेळ आल्या ठरवेल.
वेळ आल्यावर, वेळ आल्यावर.
मुलानी.
मुलांसाठी किती घर आहेत आपल्या इथं?
आमची गावात एक चार पाच घरं आहे ती.
चार पाच घर आहेत.
हा.
बर, तर तर आता अगदी दोन महिन्यावरती विधानसभेची निवडणूक आहे.
हो.
बापूंचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपलाय.
हा.
बापूंना शंभर पैकी किती मार्क आहेत इथं आता?
गावात
हां, तुमच्या मनानं.
बापूला मार्क म्हणजे टक्केवारीवर द्यायची कशी द्यायची?
नाही नाही, शंभर पैकी गुण किती द्यायचे?
बापूला होय एक दोन गुण द्यायची.
हां, दोन गुण द्यायचे शंभर पैकी दोन म्हणजे नापासच.
हां बा हां बा झाले नापास.
बर, मग काय करायचं येणार निवडणुकीत?
हां. आता येणार नाही म्हणून बाबासाहेब देशमुख. हां, बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. कशाचे बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब देशमुख माणूस चांगला आहे ना.
हां.
हां, गोरगरीब जनतेची कामं ही गेली तर होते, त्यामुळे काय अडचण येत नाही ना बाबासाहेब.
हम्म. आता ह्याने तर सांगितलंय सगळ्यात महाराष्ट्रात एक नंबर निधी सांगोलमध्ये आणलाय मी.
कोणा त्याने लाख सांगू द्या, काय करायचं त्यांच्या निधीला?
हां,
त्यांची ती टक्केवारी येऊन निधीवर आपलं त्यांचं त्यांचं चाललंय. आपल्याला सर्वसामान्य काय मतदार काय नाही झालीच तरी कुठं तर होणार की थोडीफार थोडीफार, बाकी काय नाही.
कामं झालीत का गावातली काय? हम्म. हम्म. बर, खरं तर लोक म्हणते ते अं, गणपत आबांच्या काळात जेवढा निधी आला नव्हता पंचावन्न वर्षात, तेवढा आपण अगदी पाच वर्षात निधी आणून दाखवला इथं.
हां, कसं होतं तिथं वर आपलं काही चालत नव्हतं ना सत्तेत, त्यामुळं निधी येत नव्हता, बरोबर आहे का?
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. हां.
मग आता इथून पुढे निधी येईल ना बाबासाहेब आल्यानंतर, काय अडचण काय?
बर, हां. हम्म, हम्म, हम्म. बर, नमस्कार हो.
हां.
नमस्कार.
खरं तर अगदी दोन महिन्यावरती निवडणूक येऊन ठेपली. अजून त्या ठिकाणी चित्र जरी स्पष्ट नसलं तरी बाबासाहेब उभा राहणार त्या ठिकाणी वाटतंय, अं, लोकांकडून सांगण्यात येते शहाजी बापू उभा राहणार इथं. त्या ठिकाणी दीपक आबांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले की आपण तयारीला लागा. त्या ठिकाणी लक्ष्मण हाके असतील त्यांनी सुद्धा सांगितले की तयारीला लागा. काय चित्र वाटतं एक अं, जा-
अल्पशा मताने म्हणजे सातशे अडुसष्ट मतांनी पराभव झालेला तुम्ही आम्ही बघितलेला.
बरोबर. हम्म.
त्यामुळं आता नक्की दीपक आबा उभा राहणार की शहाजी बापू उभा राहणार हा खरा जनतेमध्ये संभ्रम आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येकजण आपण आपल्या पद्धतीनं निवडणुका लढवायचा प्रयत्न करत आहे.
हम्म, हम्म.
त्यामध्ये म्हणावं असं असलं तर निश्चितपणानं बाबासाहेब देशमुख यांना या तालुक्यामध्ये चांगला स्कोप आहे.
हम्म. हम्म.
त्यांचा गेली दोन तीन वर्ष अनिकेत भैयांनी ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यांचंसुद्धा त्यांनी निवडणूक अचानक आले ते कॉलेजवरून त्यांनी निवडणूक लढवली, पण निवडणूक लढवल्यानंतर त्यांनी दोन तीन वर्ष दोन चार वर्ष मतदारसंघाकडे मागवून बघितलेलं नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी निवड त्यानंतर ती जी पोकळी भरून काढली ती खऱ्या अर्थानं बाबासाहेब देशमुख यांनी पोकळी भरून काढली आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये केलेला आहे.
हम्म. बरोबर, हां. हम्म.
सकाळी आज तुम्ही जर बघितलं दर दर दिवशी जर साहेबांच्या बंगल्यावरती डॉक्टर साहेबांच्या बंगल्यावरती जर गेले तर दोनशे ते तीनशे लोक तुम्हाला तिथं सर्वसामान्य लोक जे ते प्याळी कोळा जुनोनी म्हणजे जुजारपूर असेल, इटकीपासून महिमपर्यंत नऱ्याळपाळे डिस्कळ ह्या दूर दूरवरून आले लोक जवळजवळ पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयेचं.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
तिकीट काढून इथे येतात आणि तिथं प्रशासकीय यंत्रणेने त्यांची कामं होत नाहीत, तर ते त्वरित बाबासाहेब देशमुख यांची भेट घेतात, तर त्यांच्या एका फोनवरती सगळे अधिकारीसुद्धा त्यांना प्रतिसाद देतात आणि ते बारकाईने लक्ष घालून काम झाले का नाही याची खातरजमा नक्की करतात.
खरं तर सांगोला हा अतिशय शांततेचा तालुका म्हणून ओळखला जात होता, मोठा पैसा सांगोलमध्ये ओळखला जात होता, पण त्यासोबत आता सांगोल्याला एक नवीन ओळख मिळायला लागली की सांगोला कुठं गुंडागिरी असेल, त्या ठिकाणी वाळू मोठे उपसा होत असेल, त्याबद्दल काय वाटतं सांगोला?
नाही, तसं तेच मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की तालुक्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेवर कुठल्याच स्थानिक पदाधिकाऱ्यांचा वचक राहिलेला नाही. यामध्ये खऱ्या अर्थानं वाळू उपसा असेल किंवा तुमचं काय तालुक्यामधील ज्या काय चोऱ्या असतील, गुंडगिरी असेल. आता परवा तुम्ही बघितलं इकडं कोळा भागातसुद्धा मग दोन ठिकाणी कोणाच्या सारख्या घटना तिथं घडल्या. इथं मोहदला तुम्ही बघितलं एका मागासवर्गीय कुटुंबातील एका मुलाचा खून झाला, त्याचासुद्धा मारेकरी लवकर सापडले नाहीत. माझ्या मते मागच्या पंधरा ते पंधरा ते वीस महिन्यापूर्वी राजुरी या ठिकाणी झालेला सोलापूरमधील सोलापूरमधील एका तरुणाचा खून झालेला होता, त्याचा तपास आत्ता लागलेला आहे. म्हणजे ह्या प्रशासनावर मी म्हणतो ना की नक्कीच हे काय तुम्ही विकास म्हणजे विकास म्हणजे पैसे आणले आणि खऱ्या अर्थानं विकास केला, सर्वसामान्य लोकांना काय मिळालं त्यातून? सर्व सर्वसामान्य लोकांचं जीवन हराम झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ही विकास जरी आला असेल, निधी जरी आला असेल, आज त महाराष्ट्र राज्याच्या पातळीवर तुम्ही आम्ही बघत असाल, हे सर्व सत्तांतर झाले, शिवसेनेचं दोन गट झाले, राष्ट्रवादीचे दोन गट झाले. ह्या पद्धतीने ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा देऊन ह्या सत्तेचं विकेंद्रीकरण केलं आणि स्वतः सत्ता स्वतःच्या ताब्यात घेतली. त्यामुळं सगळ्या आमदारांना निधी त्या त्या सत्तेत असणाऱ्या आमदारांना निधी बऱ्यापैकी दिला, पण त्या निधीचा वापर सर्वसामान्यांसाठी झाला का हे खऱ्या अर्थानं तालुक्यातील जनतेत कुजबूज आहे. आणि खऱ्या अर्थाने हा ठेकेदारां ठेकेदारांसाठीच हा निधी आलेला आहे आणि ठेकेदारच ह्यामध्ये जिवंत झालेले आहेत. खऱ्या अर्थानं असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
खरं तर अगदी निवडणूक जवळ आहे, गेल्या वर्षी तुमचा सातशे आठशे मतांनी पराभव झाला शेतकरी कामगार पक्षाचा, आता चित्र कसं होईल, किती मतांचा फरक राहील?
आता चित्र म्हणजे कसं आहे, नक्की आता उमेदवार किती प निवडणूक लढवतात म्हणजे यामध्ये आता थोडंसं डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख यांच्यामध्ये सुद्धा उमेदवाराची इच्छुकाची रेस आहे, दोघेही इच्छुक आहेत, तीव्रतेने इच्छुक आहेत आणि दीपक आबाही तीव्र, पण जनतेच्या मनात बाबासाहेब देशमुख यांचं नाव आहे, कारण का त्यांचा संपर्क गेले तीन वर्ष सातत्यानं ते तर म्हणजे तुमचं काही लोकांचा अंत्यविधी सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये असू देत, कुणाचे वाढदिवस असू देत किंवा कुठल्याही कार्यकर्ता जर पूर्वी आबासाहेबांना जसं कुणाची चिठ्ठी घेऊन जावं लागत नव्हतं भेटायला, तसं आज देखील बाबासाहेब देशमुखांना सुद्धा कुणाची चिठ्ठी घेऊन जावं लागत नाही.
जन जनतेच्या मनात दोघांपैकी कोणाचं नाव आहे?
तर स्वतः पर्सनली त्यांनी स्वतःचं म्हणजे पक्षाच्या माध्यमातून केडर निर्माण केले.
या वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर मिश्र संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. गाव त्या ठिकाणी बाजार जरी छोटा असला तरी लोक भरपूर बोलकी या गावातले त्या ठिकाणी समजलं. जो तो माणूस आपल्या आपल्या पक्षाचा, आपल्या आपल्या नेत्याचा त्या ठिकाणी आपला नेता कसा वरचढ आहे किंवा काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. पण अशा काही लोकांनी त्या ठिकाणी ॲक्च्युली काय परिस्थिती आहे, खरं तर पाण्याचं श्रेय असेल किंवा बाकीचे जे विधान लोकसभेला त्या ठिकाणी पराभवाची कारणं त्या ठिकाणी अतिशय स्पष्ट सांगितली. त्या कोपऱ्यामध्ये एक आजोबा भेटले होते, त्यांनी सुद्धा स्पष्ट सांगितले की आमच्यावरती आबासाहेब देशमुखांचे त्या ठिकाणी उपकार आहेत, त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी त्यांची उपकाराची परतफेड म्हणून बाबासाहेब देशमुखांना आमदार करणं आणि त्याशिवाय आम्हाला जाणं ह्या जगातून शक्य नाही असं त्यांनी बोलून दाखवलं. खरं तर सांगोलमधला अतिशय महत्त्वाचा म्हणजे प्रश्न पाणी प्रश्न, त्या पाणी प्रश्नावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. नेमकं पाण्याचं श्रेय कुणाचं ह्याच्यावरती सुद्धा महाराष्ट्र माझावरती आपल्याला लवकरच व्हिडिओ बघायला मिळेल. पण तत्पुरती या अकोला बाजारातून त्या ठिकाणी.
ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया दिसल्या त्या. अजून त्या ठिकाणी आपल्या ह्या मतदारसंघामधलं जरी उमेदवार फिक्स नसले, शहाजीबापू पाटील असतील, दीपक आबा साळुंखे पाटील असतील, बाबासाहेब देशमुख असतील किंवा अनिकेत भाई देशमुख असतील, यांची जरी उमेदवारी स्पष्ट नसली तरी पण आपल्याला सर्वात सुरुवात करताना त्या ठिकाणी शहाजीबापूंना किती मार्क पडतील ह्या मतदारसंघामध्ये, शंभरपैकी लोक किती गुण देतील, बापू पास होतील नापास होतील त्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला. पण बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी बापूंचा असलेला त्या ठिकाणी निधीचा कारभार असेल किंवा निधी फक्त कागदावरतीच आहे, पाण्याचं श्रेय त्या ठिकाणी शा दीपक शा पाण्याचं श्रेय त्या ठिकाणी गणपत आबाचा असून त्या ठिकाणी शहाजीबापू सांगतात मी पाण्याचं श्रेय आणले. आणि मध्यंतरी जी फुटाफूट झाली त्या ठिकाणी बापू शिवसेनेला उद्धव ठाकरे साहेबांना सोडून त्या ठिकाणी शिंदेसोबत गेले, ती सुद्धा लोकांना या ठिकाणी गोष्ट पटलेली दिसत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षण, ज्या पद्धतीनं लोकसभेला मराठा आरक्षणाचा फटका या महा महायुती सरकारला बसला त्याच पद्धतीनं या विधानसभेला सुद्धा बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरक्षणावर सुद्धा त्या ठिकाणी लोकांचं अतिशय महत्त्वाचं लक्ष लागून राहिलं आहे. नेमकं या आरक्षणामध्ये काय होणार आहे, जरांगे पाटील काय भूमिका घेणार आहे ते सुद्धा अतिशय बघणं महत्त्वाचं आहे. पण येणाऱ्या या विधानसभेला नेमकं सांगोलमधनं कोण आघाडी जाते ते सुद्धा आपण त्या ठिकाणी नक्कीच बघूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, अकोले, तालुका सांगोला.